दीपक दशरथ अहिरे हे पत्नी सुरेखा व मुले आकाश व रवींद्र वयवर्षे 17 आणि मुलगी आरती अशा एकत्रित कुटुंबात मालेगाव तालुक्यातील बोदे दहिवाळ गावात राहतात. मोलमजुरी करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. तर त्यांच्या पत्नीचे माहेर मोरवाडी साकुरी झाप, तालुका मालेगाव येथील आहे. तर त्यांचा मुलगा रवींद्र उर्फ मुन्ना दीपक अहिरे वयवर्ष 17 हा नेहमी या मामाच्या गावाला जायचा. सुमारे 4 महिन्यापूर्वी रवींद्र उर्फ मुन्ना हा त्याच्या मामाच्या गावी मोरवाडी साकुरी झाप येथे राहावयास आला होता आणि 4 महिन्यापासून तो मामाच्या गावी राहत होता. परिसरातील एका मुलीच्या कारणावरून रवींद्र उर्फ मुन्ना याचे आकाश शरद सोनवणे, ऋषिकेश शरद पवार, विनोद शरद पवार, विजय एकनाथ सोनवणे व रवींद्र अंकुश गायकवाड राहणार मोरवाडी साकुरी झाप, तालुका मालेगाव यांच्याशी सतत वाद होत होता. तर या मुलीच्या कारणावरून या चौघा जणांनी रवींद्र याच्याशी वाद घालून त्याला जीवे ठार मारण्याची दमदाटी केली होती. तरीही रवींद्रने त्याच्या दमदाटीला भीक घातली नसल्यामुळे चौघेजण रवींद्रवर खूप चिडले होते. त्यामुळे रवींद्रला कसा अटकाव करावा व त्याचा कसा बंदोबस्त करावा याबाबत पाचही जण चर्चा करत होते. रवींद्र उर्फ मुन्ना यास कुठेतरी घेऊन जायचे आणि त्याचा काठा काढायचा असा निर्धार आकाश, ऋषिकेश, विनोद, विजय व रवींद्र गायकवाड यांनी पाचही जणांनी केला. रवींद्रचा कायमचा काटा काढण्यासाठी आकाश व त्याच्या चौघा मित्रांनी तयारी सुरू केली. मग कटकारस्थान रचून रवींद्रला सोबत घेऊन जाऊन त्याला ठार मारण्याचे कारस्थान चौघांनी रचले. दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एका वाढदिवसाच्या निमित्ताने आकाशने रवींद्रला बोलवले. मग येताना मोबाईल घरी ठेवून येण्यास सांगितले होते. त्यानुसार रवींद्र घरात मोबाईल ठेवून आकाशने सांगितलेल्या ठिकाणी पोहोचला. आकाश व चौघेजण एकाचा वाढदिवस साजरा करावयाचा आहे असे सांगून नांदगाव तालुक्यातील वाखारी गावाच्या शिवारात रवींद्रला घेऊन गेले. जंगलात जाताच मुलीच्या कारणावरून आकाश व चौघा मित्रांनी रवींद्र सोबत कुरापत काढून भांडण करायला सुरुवात केली. भांडण करता करता पाचही जण त्याच्यावर तुटून पडले. त्याला लाथा बुक्क्यांनी मारहाण करत त्याच्या अंगातील शर्ट फाडून फेकून दिला. त्याला लाथा बुक्क्यांनी मारहाण करत त्याच्यावर शस्त्राने वार करत त्याचा गळा कापून त्याचा क्रूरपणे खून केला आणि काम फत्ते झाल्यावर त्याचा मृतदेह तेथेच जंगलात सोडून पळून गेले. 23 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजल्यापासून वाढदिवसासाठी गेलेला रवींद्र रातभर घरी आला नाही. त्यामुळे त्याचे मामा व आजी हैराण झाले. त्यांनी रवींद्रचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्याच्या आजीने बोधे दहिवाळ येथील मुलीला फोन लावून रवींद्र तुमच्याकडे आला का अशी विचारपूस केली. मात्र तो तेथे आला नसल्याचे समजल्यावर सर्वांचे होश उडाले आणि रवींद्रचा शोध सुरू केला असता वाखारी गावाच्या शिवारातील जंगलात दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास रक्तबंबाळ झालेल्या व अंगात शर्ट नसलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह मिळून आला. त्यामुळे एकच खळबळ उडाली. या घटनेची खबर नांदगाव पोलीस ठाण्याला देण्यात आली. पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक हे पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. पोलीस उपनिरीक्षक व इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा केला. जीवन काळावर बेदम मारल्याने व धारदार शस्त्राने गळा कापल्याने रवींद्रचा मृत्यू झाला होता. कोणीतरी त्याचा खून केला असल्याचे स्पष्टपणे दिसत होते व पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. रात्री तो कोणासोबत होता, कोणासोबत तो गेला होता याची माहिती पोलिसांनी घेतली असता आकाश शरद सोनवणे, ऋषिकेश शरद पवार, विनोद शरद पवार, विजय एकनाथ सोनवणे व रवींद्र अंकुश गायकवाड यांची नावे समोर आली. कोणाचा तरी वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने ते रवींद्रला आपल्यासोबत घेऊन गेले होते. तेव्हापासून रवींद्र घरी आला नाही. त्यामुळे पोलिसांचा या पाचही जणांवर संशय होता. नांदगाव पोलिसांनी लगेच शोध घेऊन आकाश, ऋषिकेश, विनोद, विजय व रवींद्र गायकवाड यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी लगेच मुलीच्या कारणावरून आम्हीच त्याचा खून केल्याची कबुली दिली. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.